शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथील श्री भगवान माध्यमिक व उच्च माध्यमिक महाविद्यालयातील दोन हजार चार ते दोन हजार पाच बॅचचे मित्रमैत्रीण तब्बल वीस वर्षानंतर या विद्यालयात गेट टुगेदरच्या माध्यमातून सर्वजण एकत्र आल्याने एका शालेय जीवनातील मैत्रीच्या आनंदाचा भावनिक वातावरणाचा सोहळा निर्माण झाला होता. आणि ज्या शिक्षकांनी आपल्याला घडवले ते शिक्षक देखील या आनंदाच्या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन शालेय जीवनातील गोड गमतीदार जुन्या आठवणींना उजाळा देत सर्वच मित्रमैत्रिणींच्या भेटीने आनंदात न्हावून निघाले होते. ज्या शाळेने आपल्याला घडवले, आयुष्य जगण्याची कला, धाडस निर्माण केले, त्या सवंगड्यांसह हसत खेळत एक दिवसाच्या सहवासाची स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने संगत मिळाल्याने सर्वांना मनस्वी आनंद झाला. साध्वी शीतलताई देशमुख यांच्या कन्हैया आश्रमास अकरा हजार रुपयाची देणगी यावेळी विद्यार्थ्यांकडून देण्यात आली, तर शाळेला देखील चार ब्लॅकबोर्ड देण्यात आले. यावेळी विष्णुपंत डमाळ sir, Prabhakar Potharkar sir, Rathod sir, Vitthal Hulawale sir, Vedpathak sir, Kshirsagar sir, Sadhvi Shitaltai Deshmukh आदींसह शंभराहून अधिक मित्रमैत्रिणींची उपस्थिती होती.
वीस वर्षांनी आपण सगळे एकत्र भेटतो आहोत. शाळेतल्या सगळ्या कटू गोड आठवणी आहेत. आता आपण सगळे मोठे झालेलो आहोत, चाळीशीकडे पदार्पण करत आहोत, <laughs> वाटत नसलं तरीही. आणि शिक्षक तर सगळेच, म्हणजे आठवणी सगळ्या जोडलेल्या आहेत. तर पहिली आठवण मापारे सरांशी निगडीत असेल. पाचवीला मला ऐंशी पैकी सत्याहत्तर मार्क इतिहासाला इतिहासाला पडले होते आणि हायेस्ट स्कोअर झाला विषय तोच होता पाचवीत. आणि त्यावर इतकं प्रेम जडलं की ग्रॅज्युएशन पण हिस्ट्रीमध्येच केलं. म्हणजे एखादा विषय आवडला की आपण तो किती ओढत जातो आणि एखादा विषय जर आवडला नाही तर तो किती मागे राहतो. तर तो होता गणित. गणितामध्ये सगळ्यांनीच, सगळ्यांनी काय शब्दच नाहीयेत, पण तरी सुद्धा गणितात जरी बऱ्यापैकी मुलं मागं असली तरी आयुष्याच्या गणितात आपण पास झालेलो आहोत, याची ही पोच पावती आहे की आपण सगळेजण आज इथे एकत्र आहोत.
पांडुरंग निंबाळकर, अहिल्यानगर, शेवगाव.